मध्य सकाळ अवेदरित जे तस्करी केली जाईल ते पकडलेलं आहे काय म्हणू दे महाराष्ट्रातली मद्याची किंमत शेजारी राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये मद्याची किंमत याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर तपवत आहे अशाच प्रकारच्या बऱ्याच कारवाई यापूर्वी या कार्यालयाने केल्या उत्पादन उत्पादनशील विभागाला होळीच्या पार्श्वभूमीवरती आम्हाला अशी माहिती मिळाली की अशी तस्करी होण्याची शक्यता आहे आणि संशयित वाहनाची आमचे निरीक्षक आणि निरीक्षक भणी भिवंडी आणि त्यांच्या स्टाफने तपासणी केली असता त्याच्यामध्ये आढळून आलं की सॅनिटरी नॅपकिनच्या आडून गोवा राज्यामध्ये बनलेली गोवा राज्यामध्ये विकण्यासाठी बनवलेली आणि महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेली विविध ब्रँडची आणखी त्याच्यामध्ये व्हॅट सिक्स्टी नाईनपासून डी एस पी ब्लॅक अशा सर्व आय पीयरपणे अशा सर्व प्रकारची मध्य जवळपास तीनशे एकसष्ट बॉक्सेस आम्हाला ह्या वाहनामध्ये आढळून आले भिवंडी कल्याण रोडवरती हे वाहन आम्हाला आढळून आले आणि ते जप्त केलं आणि त्यानंतर पुढचा तपास आमचे सर्व मोहीम म्हणजे आतापर्यंत आपण जवळपास एक, एक बल्क लिटर पर ज्याची किंमत जवळपास अडीच कोटीच्या आसपास आहे त्या दोन हजार तेवीस चोवीस सॉरी चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये केले आणि यापुढेही आपण ही मोहीम अशीच राबवणार आहे याच्यामध्ये प्रामुख्याने शेजारच्या राज्यामध्ये मद्याची कमी किंमत याला कारणीभूत आहे त्याच्यामुळे अशा प्रकारच्या वारंवार सापड दोन दिवसापूर्वी जर आपण पाहिलं असेल तर सिमेंटच्या मिक्सरमध्ये लपवून म्हणजे कोणाला संशय येऊ नये या तेथून मद्य तस्करी झाल्याचं आपण उघडकीस आणले आणि आज एका कंटेनरमध्ये आतमध्ये मद्य आणि बाहेरच्या बाजूला सॅनिटरी नॅपकिनचे बॉक्स लपवून अशा प्रकारची मद्य वाहतूक होत असल्याचं आपल्याला निदर्शनास आलं आणि अशा प्रकारची मोहीम या कार्यालयाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने वारंवार केलेली आहे आणि यापुढेही आमचे अधिकारी कर्मचारी काम कामगिरी करत राहते